करून मी या ठिकाणी थांबतो. पुनश्च आपणास या स्वातंत्र्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणाला बोलायचं? नाही नाही नाही. बोला ना. अरे येऊन बोला.
हा हा, सांगा ना, हरकत नाही, सांगा ना.
आज या ठिकाणी आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. आज या ठिकाणी मी एवढं सांगेल का आमचे पक्षाचे ज्येष्ठ आणि निष्ठावंत रमेशभाऊ दळवी यांच्या हस्ते आम्ही आज हा झेंडावंदन केलेला आहे. मी या ठिकाणी आमचे पक्षाचे जे उपस्थित सर्व मान्यवर आहेत त्यांना एवढंच सांगेल का या ठिकाणी आपण येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीसाठी प्रत्येकाने आपली तयारी करावी. आपल्या आपल्या जो कोण इच्छुक असेल त्यांनी आपल्या वॉर्डात लोकांशी जास्तीत जास्त संपर्क करावा आणि तयारी करावी निवडणुकीसाठी. तसंच उद्या होणाऱ्या संकल्प युवा प्रतिष्ठानातर्फे जे दहीहंडीचा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येतो, त्या उत्सवामध्ये आपल्या पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब आणि आपले खासदार निलेश लंके साहेब हे उपस्थित राहणार आहे. तर आपण सर्वांनी उद्या त्या ठिकाणी उपस्थित राहावं एवढं मी सर्वांना विनंती करतो आणि सर्व लोणावळकर यांना परत एकदा स्वातंत्र्य दिनाचे शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. हम सब एक है, हम सब एक है.